नमस्कार मित्रांनो, बऱ्याच वेळा परस्त्री परपुरुषाकडे आकर्षित होते तेव्हा काही इशारे देत असते. तर काही वेळा स्त्रिया ह्या गोष्टी बोलून दाखवत नाही, पण त्यांच्या हावभावावरून आपण हे लक्षात घेऊ शकतो. तर मित्रांनो, जर नात्यात दुरावा येऊ लागतो, म्हणजेच नवरा बायकोच्या नात्यात जर दुरावा येऊ लागला किंवा ती स्त्री त्या नात्यामध्ये खुश नसेल तर ती त्यावेळी परपुरुषाकडे नक्कीच आकर्षित होते. तर तेव्हा ती परपुरुषाला हे इशारे नक्की देते. तर ती तुमच्याकडे बघून हसत असेल आणि ती तुम्हाला पाहून लाजत असेल तर नक्कीच हा ती एक संकेत आहे की ती तुमच्याकडे आकर्षित होत आहे आणि तिला तुमच्याकडून करून घेण्याची इच्छा आहे. मित्रांनो, एखादी स्त्री वारंवार तुमच्या सहवासात येत असेल, तुमच्या जवळ येण्याचा प्रयत्न करत असेल. बघा मित्रांनो, जर एखाद्या स्त्रीला जर पुरुष पसंत नसेल तर ती त्याच्याकडे फिरकत पण नाही त्याच्याजवळ. पण जर असं होत नाही, त्या उलट ती त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करते, स्वतःहून बोलण्याचा प्रयत्न करते, त्याची काळजी घेण्याचा प्रयत्न करते. जर हे सगळं तुमच्यासोबत घडत असेल तर ती स्त्री तुमच्यावर आकर्षित आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट.